उसाने भरलेला tractor शहादा येथील अनरदबारीजवळ पहाटे सुमारे 4 ते 5च्या दरम्यान पलटी झाला. भैया प्रकाश धनगर यांचा मालकीचा tractor क्रमांक MH 18 6122 ऊस भरून समशेरपूर येथील साखर कारखान्यात जात असताना tractor चालकाचे tractor वरील नियंत्रण सुटल्याने tractor पलटी झाले. यात कसल्याही प्रकारची जीवितहानी अथवा जखमी झाले नाही. यामुळे काही काळ रहदारीला अडथळा निर्माण झाला. याबाबत सारंगखेडा पोलीस स्टेशनला याबाबत कळताच सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी रमेश वावरे व गुरुदेव सोनवणे, नानाभाऊ ठाकरे व कर्मचाऱ्यांनी ताबडतोब घटनास्थळी भेट देऊन रहदारी मोकळी केली. रहदारीचा अडथळा दूर झाल्याने वाहनधारकांनी सारंगखेडा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त केले.